नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी, ते म्हणजे आता फेब्रुवारी महिन्याच्या वेतनात दोन मोठे लाभ होणार आहेत. तर ते कुठले, तर संबंधित माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, पहिली बातमी काय, राज्य सरकारी 17 लाख कर्मचाऱ्यांना होळी सणाच्या आधीच दिवाळी झालेली आहे, कारण महागाई भत्त्यात वाढ झालेली आहे 3 टक्क्याची. तर राज्यातील 17 लाख सरकारी कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3% वाढ करण्यात आली आहे. महागाई भत्ता हा 50% होता, आता तो 53 टक्क्यापर्यंत पोहोचला आहे. येत्या 1 जुलै 2024पासून हा वाढीव महागाई भत्ता लागू होणार आहे. जुलै 2024 थकबाकी या महिन्याच्या अखेरी पगारात जमा होणार आहे. या सरकारच्या निर्णयाचा फटका 17 लाख सरकारी कर्मचाऱ्यांचा फायदा होणार आहे. या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झाली असून फेब्रुवारी महिन्यात कर्मचाऱ्यांनाही वाढीव पगार होणार आहे. राज्यातील 17 लाख सरकारी कर्मचारी आणि शिक्षकांच्या प्रलंबित मागण्याकडे गेले 3 महिने राज्यातील सरकारचे दुर्लक्ष होत असताना राज्य सरकारी कर्मचारी संघटनेने आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. तर नवीन सरकार येऊन 8 महिने झाले तरी महागाई भत्ता वाढीचा निर्णय अद्याप सरकारने घेतला नाही. तर आता नुकताच शासन निर्णय झाला वित्त विभागाचा मोठा की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 3% महागाई भत्ता वाढ झालेली आहे, 53%. तर आता आपल्याला माहीत आहे की 2019मध्ये जो घरभाडे भत्त्यासंदर्भात जो शासन निर्णय झाला होता त्याच्यामध्ये काय म्हटलं होतं की 50% महागाई भत्त्याची मर्यादा जर महागाई भत्त्याने ओलांडली तर निश्चितच घरभाडे भत्त्यातसुद्धा वाढ होणार आहे. तर आता 50%ची मर्यादा ओलांडली आहे म्हणजे 53% वाढ झालेली आहे. त्यामुळे घरभाडे भत्त्यातसुद्धा आता 9वरून तो 10% होणार आहे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा. तर बघा, अशा प्रकारे दुहेरी लाभ होणार आहे. आपल्याला समजलं असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.